सह्याद्रीच्या पर्वतराजीतील एका उंच शिखरावर, खानदेशातील एका लाकडी झोपडीत वृद्ध साधू विठ्ठलनाथ एकटाच राहत होता. सकाळचा वेळ होता. जेव्हा साधू विठ्ठलनाथ आपल्या आश्रमातून बाहेर पडला, तेव्हा त्याने पाहिलं की समोर एक अतिशय सुंदर आणि तरुण मुलगी वैशाली पर्वताच्या उंच शिखरावर उभी आहे. तिथे खाली हजारो फूट खोल दरी होती. हे दृश्य इतकं धक्कादायक होतं की विठ्ठलनाथ अवाक होऊन तिच्याकडे धावला. ती मुलगी खाली उडी मारणारच होती, तेवढ्यात साधू विठ्ठलनाथने मागून येऊन तिचा हात पकडला आणि तिला आपल्याकडे ओढलं. वैशालीने झटकन साधूला मागे ढकललं आणि रागाने म्हणाली, तुला मला थांबवण्याची हिंमत कशी झाली? तू कोण माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करणारा? ती पुन्हा पुढे सरकली, जणू उडी मारणारच. साधू विठ्ठलनाथ पुन्हा धावला आणि यावेळी आणखी घट्टपणे तिचा हात पकडला. वैशालीने स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण साधूने यावेळी तिला जाऊ दिलं नाही. मृदू स्वरात तो म्हणाला, हे काय करत आहेस? मला सांग तर खरं, कदाचित मी तुझी काही मदत करू शकेन. डोळ्यात अश्रू घेऊन वैशाली म्हणाली, तू मला काय मदत करणार? मला घरातून हाकलून दिलंय. माझ्याकडे ना आता घर आहे ना कोणी आधार. साधू काही वेळ तिच्याकडे शांतपणे पाहत राहिला. मग तिच्या मनगटाला पकडत म्हणाला, चल माझ्यासोबत. वैशाली घाबरून म्हणाली, कुठे? साधू फक्त एवढंच म्हणाला, ये तर खरं. त्याने वैशालीचा हात धरला आणि काही न बोलता खानदेशातील डोंगर उतरत चालू लागला. वैशाली वारंवार म्हणत होती, माझा हात सोड, कुठे नेत आहेस मला, सांग तरी. पण साधू शांत राहिला. फक्त तिचा हात धरून पुढे चालत राहिला. काही वेळाने ते दोघे त्या लाकडी झोपडीच्या दारापाशी पोहोचले. साधूने दार उघडलं आणि वैशालीला आत घेऊन जाऊ लागला. वैशाली म्हणाली, ही कोणती जागा आहे? हे कोणाचं घर आहे? मला इथे का आणलंस? साधूने आत जाऊन तिचा हात सोडला आणि दार बंद करून आतून कडी लावली. वैशाली घाबरली आणि ओरडली, हे काय करत आहेस? दार का बंद केलंस? मला इथे का आणलंस? बोलत का नाहीस? साधू शांत राहिला, फक्त तिच्याकडे शांतपणे पाहत राहिला. मग अचानक त्याने दार उघडलं, बाहेर निघाला आणि बाहेरून ही कडी लावली. वैशालीने ओरडत दार ठोठावायला सुरुवात केली, मला आत का बंद केलंस? कुठे चाललास? पण साधू विठ्ठलनाथने एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि शांतपणे सह्याद्रीच्या डोंगराकडे चढत गेला. आता रात्र झाली होती. वैशाली त्या ओसाड लाकडी झोपडीत एकटी होती. दिवसभर ती दार ठोठावत होती, ओरडत होती, पण कोणी ऐकणारं नव्हतं. बाहेर अंधार गडद होत होता. अचानक दार उघडल्याचा आवाज आला. ती धावत दाराकडे गेली, तेव्हा तिला दिसलं की साधू विठ्ठलनाथ आत येत आहे. रागाने ती म्हणाली, हे काय करतोयस तू? मला सारा दिवस या ओसाड घरात कैद करून कुठे जातोस? काही सांगतही नाहीस. साधू तिच्याकडे शांतपणे पाहत राहिला. मग हळूच म्हणाला, कुठे गेलो नव्हतो, फक्त एक महत्त्वाचं काम अपुरं राहिलं होतं, ते पूर्ण करायला गेलो होतो. वैशालीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. साधू म्हणाला, जा, तुझ्या खाटेवर झोप. वैशाली खाटेवर झोपली, पण तिला झोप येत नव्हती. तिच्या मनात एकच प्रश्न घोळत होता की साधू
रोज का अशा विचित्र गोष्टी करतो? कुठेतरी ही सगळी चाल तर नाही ना? याच विचारात तिला झोप लागली. साधूही आपल्या खाटेवर झोपला आणि लवकरच झोपी गेला.
पण मध्यरात्री वैशालीला जाणवलं की कुणीतरी तिच्याजवळ आहे. तिने हळूच डोळे उघडले तेव्हा तिला दिसलं की साधू विठ्ठलनाथ तिच्या उशाशी उभा आहे. तो बराच वेळ तिच्याकडे शांतपणे पाहत राहिला. मग त्याने हळूच काहीतरी वाचलं आणि वैशालीवर फुंकर मारली. वैशाली काही बोलली नाही, झोपेचं नाटक करत राहिली. पण ती आतून सगळं पाहत आणि समजत होती. सकाळ झाली. साधू वैशालीजवळ आला आणि तिला उठवलं. वैशाली उठून बसली. साधू म्हणाला, चल बाहेर जाऊया, थोडी हवेत फिरूया. वैशाली, जी आधीच खूप घाबरली होती आणि साधूच्या वागण्यावर संशय घेऊ लागली होती, ती लगेच म्हणाली, नाही, मी कुठेही येणार नाही. पण साधूने जबरदस्तीने तिचा हात पकडला आणि तिला डोंगराकडे खेचत नेलं. डोंगरावर चढल्यानंतर साधू म्हणाला, इथे उलटी झोप. वैशाली ओरडली, तू वेडा आहेस का? कधी मला घरात बंद करतोस, कधी डोंगरावर आणून सांगतोस सरळ झोप, आता उलटी झोप म्हणतोस. हे सगळं काय आहे? तू मला काही सांगत का नाहीस? साधूने कठोर स्वरात म्हटलं, मी सांगितलं ना, उलटी झोप. वैशाली म्हणाली, मी कधीच उलटी झोपणार नाही. तू मला वेडा वाटतोस, अशा विचित्र गोष्टी करायला सांगतोस. साधू काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, हे सगळं तुला लवकरच समजेल. फक्त ही माझी शेवटची गोष्ट ऐक. या डोंगरावर उलटी झोप. वैशाली म्हणाली, काय समजेल? उलटी झोपण्याचा अर्थ काय? खूपच विचित्र आहे. साधू गंभीरपणे म्हणाला, हे एक रहस्य आहे जे मी तुला आता सांगू शकत नाही. पण एवढं जाणून घे की हे तुझ्यासाठीच चांगलं आहे. वैशाली थकलेल्या स्वरात म्हणाली, ठीक आहे, आता आणखी काय करू शकते? ही गोष्टही मानते. वैशाली त्या डोंगराच्या उंच शिखरावर उलटी झोपली. साधू म्हणाला, हातपाय सरळ ठेव आणि डोळे बंद कर. वैशालीने तसंच केलं. अचानक साधू तिच्याजवळ बसला. त्याने काहीतरी वाचलं आणि वैशालीवर फुंकर मारली. मग तो म्हणाला, आता उभी राहा, पण डोळे बंदच ठेवायचे. वैशालीने आश्चर्याने विचारलं, आता काय करतोयस? डोळे का उघडू नयेत? साधूने फक्त एवढंच म्हटलं, डोळे उघडायचे नाहीत. वैशाली त्या डोंगराच्या शिखरावर डोळे बंद करून उभी राहिली आणि साधू हळूहळू डोंगर उतरून आपल्या आश्रमात परतला आणि खाटेवर झोपला.
खूप वेळ गेला. वैशाली डोळे बंद करून उभी राहिली. मग हळूच तिने आवाज दिला, काय झालं? मी डोळे उघडू का? पण कोणतंही उत्तर आलं नाही. शेवटी तिने डोळे उघडले. तिथे कोणीच नव्हतं. वैशाली रागाने ओरडली, हा साधू बरोबर नाही. मी त्याच्यावर विश्वास का ठेवला? आता त्याच्यासोबत राहणं अजिबात योग्य नाही. तो नक्कीच वेडा आहे किंवा त्याचे हेतू बरोबर नाहीत. ती तिथेच जमिनीवर बसली आणि साधूची वाट पाहू लागली. रात्र झाली. त्या रात्री साधू पुन्हा डोंगराच्या शिखरावर चढून वैशालीजवळ आला. वैशालीने त्याला पाहिलं आणि रागाने म्हणाली, तू मला इथे सोडून पुन्हा गेला होतस? तू हे सगळं का करतोयस? माझ्याकडून नक्की काय हवले? खरं खरं सांग. साधू काही क्षण तिच्या डोळ्यांत शांतपणे पाहत राहिला. मग तो म्हणाला, 2 दिवस मी इथे घालवले, 2 दिवस तू. आता ही शेवटची रात्र आहे. ही शेवटची रात्र आपल्याला या डोंगरावर एकत्र घालवायची आहे. वैशाली आश्चर्याने म्हणाली, काय? या डोंगरावर? तुझ्यासोबत? का? तू ठीक आहेस ना? तुझ्या मनात काय आहे? मला सगळं खूपच विचित्र वाटतंय. साधू गंभीरपणे म्हणाला, फक्त ही शेवटची रात्र. जर आपण ही रात्र इथे एकत्र घालवली तर सगळं ठीक होईल. माझं ऐक. वैशाली वैतागून म्हणाली, काय ठीक होईल? तू मला सुरुवातीपासून काहीच सांगत नाहीस. तुझे हेतू मला अजिबात बरोबर वाटत नाहीत. एकतर तू वेडा आहेस किंवा मला वेडं बनवतोयस. मी आजची रात्र इथे घालवते, पण सकाळी मी तुझा आश्रम सोडून जाईन. आता तुझ्यासोबत राहू शकत नाही. साधू विठ्ठलनाथनं हलकीशी हसत म्हटलं, ठीक आहे, आजची रात्र घालव, पण जर तू माझ्यासोबत ही रात्र इथे घालवलीस तर तू स्वतःहून मला सोडून जाणार नाहीस. वैशाली चमकली, हे काय विचित्र बोलतोयस? तुझे हेतू बरोबर आहेत ना? साधूनं हळूच म्हटलं, ते तुला रात्री समजेल. मग तो जमिनीवर झोपला आणि म्हणाला, मी जसं झोपलोय तसं तूही झोप. वैशाली थोडी संकोचली, पण जमिनीवर झोपली. साधू म्हणाला, डोळे बंद कर आणि झोप. वैशालीनं डोळे बंद केले आणि काही वेळात तिला झोप लागली. साधूही तिथे झोपी गेला. रात्रीच्या शेवटच्या प्रहरी जेव्हा सूर्य उगवणार होता, साधू विठ्ठलनाथनं पुन्हा काहीतरी वाचलं आणि वैशालीवर फुंकर मारली. मग त्यानं तिला हळूच उठवलं, वैशाली, उभी राहा, पण डोळे बंदच ठेव. वैशाली वैतागून म्हणाली, हे काय नवं वेडेपण? तू मला पुन्हा इथे एकटा सोडणार तर नाहीस ना? मी आता डोळे बंद ठेवणार नाही. याआधी दोनदा तू मला एकटा सोडलंस. साधूनं मृदुस्वरात म्हटलं, नाही, यावेळी तसं होणार नाही. फक्त डोळे बंद ठेव. वैशाली, जी आता खूप थकली होती, रागानं म्हणाली, ठीक आहे, आणि तिने डोळे बंद केले. डोळे बंद करताच तिला जाणवलं की कुणीतरी मागून येऊन तिला मिठीत घेतलं आणि तिच्या डोळ्यांवर हात ठेवले.
त्या उंच शिखरावर साधू विठ्ठलनाथशिवाय कोणीच नव्हतं. त्यामुळे वैशालीनं लगेच ओळखलं की तोच आहे. ती रागानं ओरडली, ही काय हरकत आहे? मला असं का पकडलंस? पण कोणताही आवाज आला नाही. ती आणखी जोरात ओरडली, सोड मला, हे काय करतोयस तू? मग तिनं जोरात स्वतःला झटकून दिलं आणि मागे वळून पाहिलं, पण तिथे तो वृद्ध साधू नव्हता, तर एक तरुण माणूस उभा होता. वैशाली त्याला पाहून थक्क झाली आणि जोरजोरात ओरडू लागली, हा तर माझा नवरा आहे. ती धावत त्या तरुणाकडे गेली आणि त्याला मिठी मारली. तिचा आवाज आनंदानं थरथरत होता. अजय, तू इथे कसा आलास? मी तुला कुठे कुठे शोधलं, तू कुठे गेला होतास? वैशालीचा आनंद गगनात मावत नव्हता. ती आपल्या नवऱ्याला अजयला वारंवार मिठ्या मारत होती, रडत होती, हसत होती, जणू वर्षानुवर्षांचं दुःख वाहून जात होतं. काही वेळानं तिनं आजूबाजूला पाहिलं आणि हळूच विचारलं, तो वृद्ध साधू कुठे गेला? वैशालीनं आश्चर्यानं विचारलं, तू त्याला ओळखतोस का? त्यानं तुला इथे आणलं का? अजय, तिचा नवरा, शांतपणे तिची सगळी बोलणी ऐकत राहिला. मग हळूच तिचा हात धरून म्हणाला, ये माझ्यासोबत. तो तिला घेऊन त्या लाकडी झोपडीत आला, जिथे साधू विठ्ठलनाथ राहत होता. वैशालीनं आजूबाजूला नजर फिरवली आणि चमकून म्हणाली, हा तर त्या साधूचा आश्रम आहे. अजय शांत राहिला. वैशालीनं गोंधळून विचारलं, तू मला इथे का आणलंस? अजयनं हसत म्हटलं, तू याआधी इथेच राहत होतीस ना? आणखी काही काळ इथेच राहा. वैशाली त्याच्याकडे आश्चर्यानं पाहू लागली, तुला हे कसं कळलं? अजयनं हसत तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, मला सगळं माहीत आहे. हा आश्रम, तो साधू, सगळं. मग हळूच म्हटला, तो वृद्ध साधू मीच होतो. हे ऐकून वैशालीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती ठावत आपल्या नवऱ्याच्या गळ्यात पडली, मला माफ कर, मी तुला ओळखलं नाही. अजयनं तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं, यात तुझी काही चूक नाही. हे सगळं एक रहस्य होतं, जे मी तेव्हा तुला सांगू शकलो नाही. पण तू जे संयम आणि विश्वास दाखवला, ती तुझ्या खऱ्या प्रेमाची खूण आहे. तू खूप चांगली पत्नी आहेस वैशाली. मग हसत त्यानं विचारलं, आता सांग, तो वृद्ध साधू कसा होता? वैशाली हसली आणि अश्रू पुसत म्हणाली, तो वृद्ध साधू खूप चांगला माणूस होता. अजयही हसला आणि अशा रीतीनं अनेक वर्षानंतर एक बिछडलेलं जोडपं पुन्हा एकत्र आलं.
आणि अशा प्रकारे सह्याद्रीच्या डोंगर राजीतील त्या लाकडी झोपडीत वैशाली आणि अजय यांचं प्रेम पुन्हा एकदा बहरलं. त्यांच्या या अनोख्या आणि रहस्यमय प्रवासाने आपल्याला एकच शिकवण दिली: खरं प्रेम आणि विश्वास यांना कोणतीही सीमा नसते. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमच्या मनात काय विचार आले? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आवडतील. जर तुम्हाला अशा आणखी रोमांचक आणि हृदयस्पर्शी कथा ऐकायच्या असतील, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कथांसाठी नोटिफिकेशन बेल दाबा आणि आमच्या या साहित्यिक प्रवासात आमच्यासोबत सामील व्हा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया आणखी एका नवीन कथेसह.